स्वामींना कोणता नैवेद्य आवडतो तुम्हाला माहिती आहे का जाणून घ्या स्वामींचे आवडते पदार्थ कोणते आहेत श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ प्रकट दिन असो किंवा गुरुवार असो अथवा स्वामींचा कोणताही खास दिवस असो या दिवशी स्वामींना आपण छान नैवेद्य दाखवतो मात्र प्रत्येक वेळी कोणता नैवेद्य दाखवावा असा प्रश्न अनेकांना पडतो स्वामींना काय आवडते हे देखील बऱ्याच जणांना माहीत नाही हे स्वामी आपली इतकी काळजी घेतात आपल्या भक्तांसाठी पाठीशी सदैव उभे राहतात मग स्वामींसाठी देखील आपण थोडी मेहनत घ्यायला हवी की नाही स्वामींना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून जर आपण त्यांना खाऊ घातले तर स्वामींना देखील आनंद होईल ते नक्कीच खुश होतील त्यामुळे आज आपण जाणून घेऊया स्वामींना नक्की कोणतेही पदार्थ आवडतात स्वामींचे आवडते पदार्थ एक पुरणपोळी स्वामींना गोड नैवेद्य दाखवला जातो मात्र तुम्हाला हे माहीत आहे का की स्वामींना सर्वात जास्त पुरणपोळी आवडते त्यामुळे स्वामींचे पारायण असेल की त्यांच्या उद्यापनाला अनेकजण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात त्यामुळे तुम्हीसुद्धा स्वामींना साजूक तुपाची धार सोडलेली खुसखुशीत पुरणपोळी बनवून त्यांचा नैवेद्य दाखवू शकता दोन बेसनाचे लाडू स्वामींना बेसनाचे लाडू प्रचंड आवडतात त्यामुळे त्यांच्या प्रसादामध्ये बेसन लाडू हे आवर्जून असावे खमंग साजूक तुपात भाजलेल्या बेसनाच्या लाडूचा नैवेद्य जर तुम्ही स्वामींना दाखवला तर ते नक्कीच प्रसन्न होतील शिवाय स्वामी तो नैवेद्य कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन ग्रहण करते कांदा भजी।, कांदा भजी नाव ऐकले तरी तो पाणी सुटते बरोबर ना जसे कांदा भजी अनेकांना आवडतात तसेच ते आपल्या स्वामींना देखील आवडतात गोडाचा नैवेद्य दाखवण्याशिवाय तर तुम्हाला स्वामींसाठी काही वेग बनवायचं असेल तर तुम्ही त्यांना मस्तपैकी गरमागरम कांदा भजी बनवून खाऊ घालू शकता चार बासुंदी पुरी स्वामींना आवडणारी अजून एक गोष्ट म्हणजे बासुंदी पुरी आपण घरात सणावाराला बासुंदी पुरी बनवतो त्याचप्रमाणे तुम्ही देखील स्वामींना प्रसन्न करण्यासाठी घरी पुरी आणि बासुंदी बनवून त्यांचा नैवेद्य दाखवू शकता तसेच स्वामींना खीर देखील खूप आवडते त्यामुळे खीरपुरीसुद्धा तुम्ही त्यांना नैवेद्यात दाखवू शकता पाच कडबोळी दिवाळीत प्रत्येकाच्या घरात कडबोळी बनवते आता तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल मात्र स्वामींना देखील कडबोई फार आवडते स्वामींना त्यांचे फक्त कडबोली आणून द्यायचे त्यावेळी स्वामी तो नैवेद्य आनंदाने खायचे म्हणून स्वामींची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही देखील त्यांना कडबोई बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता स्वामींचे हे पदार्थ तर आवडीच आहेतच मात्र असं नाही की तुम्ही प्रसादाला किंवा नैवेद्याला त्यांना हेच पदार्थ द्यायला हवेत तुम्ही स्वामींना मनोभावे प्रेमाने जे काही दाखवाल स्वामी ते आनंदाने स्वीकारतात त्यामुळे तुमची भक्ती आणि भाव इथे महत्त्वाचा असतो माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ गुरुदेव